जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण सध्या आहोत अ, जुना हिंदकेसरी अ, देशमुख पट्टा एकसष्ट फाटा या मैदानामध्ये. आणि मित्रांनो, या ठिकाणी कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत या मैदानामध्ये हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाठीमागं पाहू शकता, मग सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा एकादश हिंदकेसरी बकासूरसुद्धा देशमुख पट्टा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तुम्ही आता मित्रांनो बघूया कोण कोण आले हिंदकेसरी देशमुख पट्टा मैदानामध्ये. तुम्ही मित्रांनो पाहू शकता, प्रसिद्धी बैलगाडी मालक अ, पिंटू शेट मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. दादा, याचं नाव काय? कुठलं गाव? बीडवरनं बादशाह आलाय. आज कसं काय नियोजन आहे? हा, कोल्हापूरचं बैल आहे. बरं, कुठल्या खांदी? हा उजव्या खांदी. मित्रांनो, बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो नमस्ते. अ, ख- खांडाळेकरांचा मथुर आहे ना?
हो.
बरं, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आज टॉपचंच आहे.
कोणाबरोबर पाळणार आहे?
आज कराडकांचा बावर आहे.
कराडकरांचा बावऱ्यात आहे. बरं, आणि अ, कुठला गट तरी अंदाज?
उजीरभाई यांना बेलावडे, उजीरभाई बेलावडे यांचा बावर आहे.
बरं, आणि कुठला गट?
गट आज एकोणीस मध्ये आपली गाडी ह्याच तासात पळेल.
एकोणीस याच तासात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
आपलं नाव?
योगेश जायगुडे.
कुठलं गाव दादा?
पुनावळे रावेत आहे रे.
बरं, आज कोणती कोणती बैल आणली?
फौजीन लक्ष.
मित्रांनो, फौजी हा बघा झिरो झिरो सेवन आणि इकडं लक्ष आहे झिरो सेवन झिरो सेवन. बरं, कसं नियोजन आहे फौजीचं?
फौजीचं सेटने केलं नियोजन.
बरं, सगळे शेटने केलं आहे का?
हा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, वाकड पुणेचा वीरा पण आलाय. कसं काय दादा, काय नियोजन आहे आज? फौजी बरोबर नियोजन आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते दादा, अं, कोणती कोणती आणलेत बैल आज?
नमस्ते नमस्ते. मन्या डॉन आणलाय ठाकूर.
मित्रांनो, मान्या डॉन आहे आणि ठाकूर आहे. कसं काय नियोजन आहे मान्या डॉनचं, ठाकूर?
मन्या डॉनचं नियोजन एक एकसष्ट फाट्याला नियोजन केलं तर याचं घेऊन आलो.
बरं, तेच घेऊन तीच जोडी का दुसरी कोण? घरची घरच्याच साज आहे.
नाही ना, घरची जोडी आहे.
बरं बरं, कुठं गाव कुठलं आपलं?
अं, देवला.
देवला कुठं आलं, जिल्हा?
जालना जिल्हा, परतूर तालुका.
परतूर तालुका. लय लांब आलाय काय मुक्कामाला इथं कुणाकडे थांबला होता?
हो. अं, इथं मुक्कामाला जैन बेरोबाच्या मंदिरात.
बरं बरं, बिरोबाच्या मंदिरात बरेच जण थांबतात मुक्कामाला. आशीर्वाद आहे तुम्हाला देवाचा तिथला. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अं, मुळशीचा सोन्या आणि संग्राम आला. गाव कुठलं दादा? उरावडे. ह्यांचं हे ब- एकत्रच नियोजन आहे काय? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मथुर पण आला बघा सतरा सत्याहत्तर. गाव कुठलं? बरं, बीडवरून आला आहे. कसं नियोजन आहे, कुणाबरोबर पाळणार आहे काय?
फोर बाय फोर तिकडचाच आहे का बीडचाच? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा सर्जा फोर बाय फोर आहे बीडचा, त्याच्याबरोबर तो मथुर पळणार आहे. बीडच्या गाड्या आहेत ह्या. मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल पण आलाय. दादा नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज दादा बादलचं?
बादल आणि कळंबीचा शंभू आहे.
कोळंबीचा शंभू, वा मस्त नियोजन केलंय म्हणायचं. अं, लवकर आलाय आज?
लवकर आलो जरा आज, म्हटलं जरा लवकर गाडी निघाली.
बर बर बर. आणि तुमचं काय मग कपाळावरती भंडारा आणि हे असतं, काय सांगाल त्याविषयी?
भंडारा आपल्या शेजारीच बाळूमामाचं मंदिर आहे, त्यामुळे सकाळ सकाळी जाऊन कायम येतो देवाला.
वा वा, जय बाळूमामा.
हो हो,
बरं बरं, देवाला जाऊन आला बाळूमामाचं दर्शन घेऊन निश्चित आज काहीतरी शंभर टक्के आहे.
शंभर टक्के होईल.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, कडाव कर्जतचा बाबा पण आलाय. कसं काय नियोजन आहे?
शेटनं नियोजन केलं मुंबईवरून डायरेक्ट.
मुंबईवरूनच केलंय का? बरं, इथलाच आहे का बाहेरचा बैल आहे?
नाही नाही, कडावकर बारामती म्हणजे मुंबईचाच आहे, पण बारामतीत बैल.
हां, बारामतीचं नियोजन आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. अं, अनिकेत मेनकुटरे, शामगाव कराड.
बरं, कुठलं गाव? शामगाव कराडा. आणि नाव काय बैलांचे दादा? हे काय नाव आहे ह्याचं?
हे घरचा साजच आहे आपला.
काय पुष्पा, पिवळ्याचं पुष्पा नाव आहे, पिवळं वादळ.
पुष्पा. पुष्पा.
हां, सोन्या घरचाच सास पाळणार.
हे सोन्या. घरचा साज पळणार.
बरं बरं, का हो घरचा सास दादा?
हा, घरचा साज पळवणार आहे आम्ही, कारण लय मैदान आपली गाडी एक म्हणजे गटून पळती.
गटून पळते. बरं, काय अंदाज गट?
गट चार नंबर ता- चार नंबर गटाला आहे, दोन नंबर तास.
बरं, तास. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. त्याचं नाव काय?
गाव सुंदर.
सुंदर. कुठलं गाव सुंदरचं?
कोकर सासवड.
सासवडचं आहे वे. बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे?
कोकरकरांचं सुंदर.
बरं बरं, कसं नियोजन आहे आज कोणाबरोबर?
आज मुंबईचा बैल आहे.
काय नाव आहे त्याचं?
पिस्तूल.
पिस्तूल. बरं, हेच का पलीकडचा? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, हा पवन आलाय आणि पलीकडच्याचं नाव काय हो? राजा. गाव कुठलं पवन?
रोहिलागड मुंजेरी.
अं, मुंजेरी तालुका, जिल्हा?
मंजेरी, मंजेरी, राजा मंजेरीचा.
मंजेरी, पण जिल्हा कुठला तुम्हाला?
हा, बीड.
बीडवरून आलाय.
हा.
बरं, घरचीच गाडी पळणार का?
हा, ह्यो पवन आंबटचा आहे.
अंबडचा. बरं बरं, अंबड आणि बीडची गाडी आहे, बीडचा बैल, दोघं एकत्र पळणार.
हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय दादा? गजा. गाव कुठलं गजाचं? आंबेजोगा. एवढे लांब आला होय? बऱ्याच भागात त्या बीड भागात ना आंबेजोगात ना बरेच बैल आहेत दादा. कुणाबरोबर पळणार आहे? कसं काय नियोजन आहे?
नियोजन घरचीच गाडी पाहणार.
कुठला दुसरा बैल कुठला आणलाय?
दुसरा बैल बंडे आहे.
बंड्या आहे. आणि ह्याचं नाव काय म्हणाला? गजा. गजा आहे मित्रांनो, हा आंबेजोगाईचा आणि हा बंड्या आहे. बघा, आपण सध्या बकासूर पशी आहोत आणि सगळे जमलेले छोट्या ड्रायव्हर आहे. छोट्या ड्रायव्हर, काय सांगाल, आज बऱ्याच लवकर आलाय तुम्ही?
नाही आलोय, गाडी नव्हती यायला आपला, आलोय बकासूर सोबत.
बकासूर सोबत आलाय. आणि इकडे प्रसिद्ध समालोचक किरण भाऊ बिसे आहेत. नमस्ते, काय सांगाल, आज हिंद केसरी मैदान होतंय?
नमस्ते. चांगले मैदान, सालाबाद प्रमाणे ज्या मैदानाला परंपरा आहे, चांगलं मैदान होईल.
हा, चांगलं मैदान आहे. तब्येत कशी पाहिजे आपल्या दादा?
तब्येत आहे आता, पाय बी टेकते व्यवस्थित, उभा राहतोय, बरा आहे.
ओके ना? बरं, लवकरच नीट होईल दादा, ते आपल्याला मैदानात दिसेल.
शंभर टक्के.
आणि इकडे पण अं, सगळेजण आलेले आहेत. नमस्ते, काय सांगाल आज कसं काय?
नमस्कार. आलोय सकाळी लवकर, मैदान आहे चांगलं.
बरं बरं अजून काय सांगाल?
आलो तीच इथं बैल दिसतं, बैलापाशी आलो आधी.
होय, बकासूरची भेट घेतली पाहिजे.
हो, बकासूरची भेट घेतली, मागल्या वेळेस बी घेतली होती. आली आली आधी आलो नाही इथं बस.
देवा बस आलो डायरेक्ट आलेले देवा बस आलो.
हो, भेट घेतल्यावर सगळेच गुलाला जाताना.
भेट घेतल्यावर काय होते? <laughs> म्हणजे तुम्हाला पण अं, चांगला आशीर्वाद देतो की ते, हं?
<laughs> होय होय होय, बैलाचा आहे आशीर्वाद सगळ्याच.
आशीर्वाद आहे.
हो.
बाहेर पण भेटले. बाहेर काय सांगाल?
मैदान पण चांगलं आहे आणि आल्याल्या देवाची गाठ घेतल्या, त्यामुळे तर मैदान चांगलंच होईल.
बर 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 चला, आणि तुम्ही सगळे विमे काढून घ्या बरं का.
ओके.
तुम्हाला आम्ही म्हणजे सगळे रिक्वेस्ट करतो सगळ्यांच्या वतीने, सगळ्यांनी विमे काढून घ्या.
होय होय होय.
हं?
हो.
मागच्या पैशात काढायचं.